नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण येथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शिवानंद कोरबू व ग्रामपंचायत सदस्या सौ ललिता जाधव मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विद्यालयातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना श्री अभय भोसले यांच्याकडून गणवेश वाटप करण्यात आलं. याबद्दल विद्यालयाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. तर दोन हजार वीस एकवीस एस एस सी बॅचकडून विद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. इयत्ता दहावी अच्या विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अर्जुन शंकर मगदुम, स्कूल कमिटी सदस्य श्री सुनील बोरगावे, श्री शक्तिकुमार कांबळे, श्री महावीर सौदी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री बाबासाहेब सोडगे, विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एम पाटील सर, पर्यवेक्षक श्री एस एस पाटील सर, शिवार न्यूजचे पत्रकार श्री हैदर अली मुजावर, ग्रंथपाल श्री माणिकराव भोसले व सौ माळकरी मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.